एकेकाळी वृद्धांचा आजार मानला जाणारा हृदयविकार सध्या तरुण लोकसंख्येमध्ये वाढत्या प्रमाणात परिणाम करत आहे. धक्कादायक आकडेवारीनुसार 25% हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू 40 वर्षांपेक्षा कमी वयाच्या व्यक्तींचे होत आहेत. पारंपरिक ओपन हार्ट सर्जरीला पर्याय म्हणून 50पेक्षा जास्त minimally invasive cardiac surgery cases यशस्वीपणे पूर्ण केल्या आहेत. हे जाहीर करताना मेडिकव्हर हॉस्पिटल भोसरीला अभिमान वाटतोय. MICS प्रक्रिया कोरोनरी धमनी रोग, हृदयाला ऑक्सिजनचा पुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या अरुंद झाल्यामुळे निर्माण होणाऱ्या विकारावरती उपचार करण्यासाठी करण्यात येते. Doctor Ashish Baviskar, cardiovascular thoracic surgeon आणि minimally invasive cardiac surgeon, Medicover Hospital Bhosari यावेळी म्हणालेत की MICS हृदयाच्या शस्त्रक्रियेमध्ये अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर दिसून येतो. रुग्णांना बरं होण्याची वेळ, उत्कृष्ट परिणाम तसेच कमीत कमी आक्रमकतेचा वापर केला जातो. आमच्या रुग्णांना उच्च दर्जाची सेवा प्रदान करून या नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानामध्ये आघाडीवरती असल्याचा आम्हाला अभिमान आहे.
मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये आपण कार्डियाक सर्जरी डिपार्टमेंटमध्ये ओव्हरऑल आता MICS cases surgeries या ज्या आहेत त्या 50पेक्षा जास्त झाल्या आहेत आणि बाकी सगळ्या कार्डियाक सर्जरीज मिळून एक 80पेक्षा जास्त झालेल्या आहेत आपल्याकडे केसेस. मिनिमली इन्व्हेसिव्ह केसेस ह्या that is something is proud moment for Medicover Hospital की ज्या 50पेक्षा जास्त झाल्या आहेत आणि पुण्यामध्ये हे एक माइलस्टोनच म्हणता येईल आपल्याला की एवढ्या केसेस एका सेंटरमध्ये झालेल्या आहेत. ह्या प्रकारच्या सर्जरीमुळे पेशंटला खूप जास्त बेनिफिट होतो आणि पेशंटची रिकव्हरी ही खूप फास्ट, लवकर होते, कॉस्मॅटिकली बेटर राहते आणि ओव्हरऑल म्हटलं तर क्वालिटी ऑफ लाईफ हे पेशंटचं खूप चांगलं राहतं सर्जरीनंतर. ह्या सर्जरीमुळे पेशंटचं जे क्वालिटी ऑफ लाईफ आहे, पेशंट पोस्ट ऑपरेटिव्ह डिस्चार्ज लवकर होतो, इन्फेक्शनची रिस्क कमी होते. नंतर पेशंट्स त्यांचे रुटीन जे लाईफ आहे ते रिझ्यूम लवकरात लवकर करू शकतात. एका 2 महिन्यामध्ये ते त्यांचा जॉब जो आहे तोही कंटिन्यू करू शकतात, इन्क्लुडिंग काही जर काम करणारे असेल, शेतात जाणारे लोक असतील तर तेही 2 महिन्यानंतर, 1 ते 2 महिन्यामध्ये परत शेतात त्यांची कामं चालू करू शकतात. त्याचे
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.